नमस्कार मित्रांनो, तुमच्या यशस्वी भविष्यासाठी तुमचा attitude कसा असावा हे ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जिंकणाऱ्याचा attitude ठेवलात तर कोणतंही ध्येय गाठू शकता. चला आज जाणून घेऊया यशस्वी लोकांचा कसा असतो attitude. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. जग काय म्हणतं याकडे दुर्लक्ष करा. माझं यश माझ्या हातात आहे हा विचार पक्का करा. जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात ते कधीच अपयशाला घाबरत नाहीत. अपयशालाही संधी माना. यशस्वी लोकांसारखा attitude म्हणजे अपयशाला शिकवणीसारखं स्वीकारणं. एखादी गोष्ट जमली नाही तर थांबू नका, प्रयत्न करा. थॉमस एडिसन म्हणाला होता, मी अपयशी झालो नाही, मी फक्त 10,000 मार्ग शिकले की जे चालत नाही. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. तुमच्या स्वप्नांची मजा घेणारे अनेक लोक मिळतील. हे शक्य नाही, तुझं काही होणार नाही असं म्हणणाऱ्या लोकांना उत्तर द्या. बघ तुला, यशस्वी लोक नकारात्मक लोकांपासून लांब राहतात आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. सतत सुधारणा करत राहा. Attitude म्हणजे तुम्ही स्वतःला रोज अपग्रेड करणं. नव्या गोष्टी शिका, चुका सुधारत जा, नवीन कौशल्य आत्मसात करा. मी शिकत राहीन, पुढे जात राहीन हा दृष्टिकोन ठेवा. ध्येयावर लक्ष ठेवा, बाकी सगळं इग्नोर करा. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करता तेव्हा लोक काय म्हणतात याची पर्वा करू नका. जगात कोण काय बोलतं यापेक्षा तुम्ही काय करू शकता यावर फोकस करा. तर मित्रांनो, असा attitude ठेवला तर कोणतंच यश तुम्हाला दूर नाही घेत. स्वतःवर विश्वास ठेवा, अपयशाला संधी माना, नकारात्मकतेला दूर ठेवा आणि सतत सुधारत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा आवडता पॉईंट कमेंट करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी Navutkarsh Marathi चॅनलला Subscribe करा.